दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड कामगार आणि सभासदांच्या ठेवी परत करा, अन्यथा निसाकाच्या गेटवर आत्महत्या करू असा इशारा देण्यात आलाय. निफाड साखर कारखान्यातील कामगारांनी प्रशासनाला आणि जिल्हा बँकेला संतप्त निर्वाणीचा इशारा दिलाय. भाऊसाहेब नगर कार्यस्थळावर शुक्रवारी निसाका कामगार आणि सभासदांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. जिल्हा बँकेने निफाड साखर कारखाना विक्री करण्याचा डाव आखल्याची चर्चा तालुक्यात सुरू असून कामगारांचे तब्बल एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये देणे आणि सभासदांच्या ठेवी अद्याप थकीत आहेत, त्यामुळे हा कारखाना विक्री करू दिला जाणार नाही, अन्यथा आम्ही गेटवरच सामूहिक आत्महत्या करू असा इशारा कामगारांनी दिलाय. या बैठकीत सरचिटणीस बी जी पाटील यांनी ठाम भूमिका मांडली आहे. कार्याध्यक्ष प्रमोद गडाख, माजी सरपंच व सभासद प्रतिनिधी खंडू बोडके पाटील, लहू मोरे, नानासाहेब दाते, गोकुळ झालटे, अमित ताजने, सोमनाथ झालटे यांनीही जिल्हा बँकेला कारखाना विक्री करू न देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. निफाड साखर कारखाना हा सभासदांचा आहे. भाडेपट्टा कराराची पुनर्रचना व्हावी, सत्तेचा दुरुपयोग थांबवावा आणि निसाका वाचवण्यासाठी मोठे जनआंदोलन उभारले जाईल असा ठाम निर्धार बैठकीत व्यक्त करण्यात आलाय.
आज आपण सभासदांनी सर्व सभासद चाळीस हजार सभासद शेअर रक्कम किती होती? आज एक्क्याऐंशी कोटी रुपये यांचे देणे, बिचाऱ्याने आयुष्यभर कामं केले, ते एक्क्याऐंशी कोटीचं राहिलं, यांना यांच्या एकसष्ट कोटीचं पडलं जिल्हा बँकेचं. पहिले ठीक आहे, त्यांनी एवढी जमीन विकली, एवढे पैसे ते घेतले, त्याचं काही नाही. आणि उलट यांनी हे बिचारे लढत आहे, यांचे एक्क्याऐंशी कोटी रुपये जर आहे तर जिल्हा बँकेचे एकसष्ट कोटी ना, हा मग त्यांच्यापेक्षा तुमचा अधिकार जास्त आहे या कारखान्यावर. मी त्या दिवशी तानाजी पाटलांना म्हणलं, तुम्ही बँकेच्या ग्रामपंचायतीच्या नोटीस हजार चार कोटी तुमचं येणार ना, तीन नोटीस हजार टाळा टाळा लावून टाका. स्थानिक स्वराज्य संस्थेला तुम्ही टाळा लावा, ते त्यांनी टाळा लावा, कोणी येतं मग तुम्ही एकाला घुसून देऊ ना, त्यांच्यावर गुन्हे तुम्ही दाखल करू शकता. या दरोडेखोरांनी जे काही भंगार विकलं यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे या मागणीसाठी आणि निफाड कारखान्याची निविदा प्रक्रिया म्हणजे लिलाव प्रक्रिया आहे डायरेक्ट ती रद्द करण्यासाठी या दोन मागण्यांसाठी आपल्याला लढा लढावा लागेल. कोर्टामध्ये पण ज्यांनी त्या सकाळी शिंदे वकील होते, रामनाथ शिंदे सर, सरकारी वकील, आम्ही महापालिका होतो लागलो, मी त्यांना विचारलं, ते रोकडे साहेबांशी पण बोलले. ठीक आहे, जे काय असेल ते आता उच्च न्यायालयात याचिका करायला किती खर्च येतो काय नाही, तुम्ही सगळं बघितलं, तुम्ही तर पोटाला पीळ देऊन सगळे लढताय.
माजी आमदार अनिल कदम यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत सभासद व कामगारांच्या पाठीशी खंबीर उभे राहण्याची ग्वाही दिली आहे. बैठकीला विविध गावांमधून शेतकरी, सभासद व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.